हा मटण रस्सा आणि तो आळणी रस्सा. चला तर मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काय नवीन, तर आज आपल्याला करायचं आहे बोलायचं मटण. आणि आता आषाढ महिना सुरू झाला आहे, एवढाच महिना खातो आम्ही, नंतर अडीच महिने खात नाही दसऱ्यापर्यंत. आज आपल्याला बोलायचं मटण आणलंय, तर आपण करूया बोलायचं मटण चुलीवरलं झणझणीत. हे आहे बोलायचं मटण. आज मटणाचा बेत आहे बोलायच्या मटणाचा. मीठ, हळद. आपला कांदा परततोय आता, वाटण तळून घ्यायचं. आता आपण डाळ भाजून घेऊ थोडी. आपली डाळ झाली. हे आपण धनं भाजून घेऊ थोडं. जाळ खूप लागलाय ना, तर धनं आपलं लगेच भाजून झालं. गावरान धनं आहे घरचं, हे जर घातलं ना एकदम चांगला वास येतो, मस्त वाटण वाटतानाच लय भारी वास सुटतो आणि कालवणाला चव पण चांगली येते. तर बोलायच्या मटणाला शिजायला बराच वेळ लागतो आणि आता संध्याकाळची वेळ होत आली, आपल्याला पटकन होणार नाही शिजून सगळं दाखवायला. त्यामुळे आता इथं फोडणी देऊन मी हे सगळं कुकरला लावून नंतर इथं चांगले म मसाल्यातले फोडणी देते. आता आधी इथं फोडणी देते, यात गरम पाणी बिणी घालून कुकरला लावू आपण. आता हे वाटण आपलं झालेलं आहे. आता याला चांगली उकळी आली ना की कुकरमध्ये भरून लावू आपण गॅसवर. आता हे दोघं पण वाट पाहत्यात बसून आहेत बघा. तर आता याला उकळी आली, आपण कुकरमध्ये भरून गॅसवर लावू, म्हणजे पटकन.
चला आता आपण ना मसाल्यातली फोडणी देऊन घेऊ. आणि आपण आता मसाला टाकलाय आणि जाळ भरपूर लागलाय, त्यामुळे लगेच वाटण पण घालणार आपण त्यात. मसाला शिजलाय आपला, आपण हे टाकणार. तर चला आपल्या मटणाला चांगली उकळी आली आणि शेवटी अंधार पडलाच. आता आपल्याला जेवायला घ्यायचं. हा मटण रस्सा आणि तो आळणी रस्सा. तर कशी वाटली आपली थाळी नक्की सांगा. हे आपलं बोलायचं मटण कसं वाटलं नक्की सांगा.